एका गावात रामू नावाचा गरीब पण प्रामाणिक असा LakkuTodaya राहत होता. तो रोज जंगलात जाऊन झाडे तोडत असे आणि त्याच्या या कमाईवर कुटुंब चालवत असे. एके दिवशी तो नदीकाठच्या जंगलात झाडे तोडत असताना त्याच्या हातून चुकून कुऱ्हाड निसटते आणि ती थेट नदीत जाऊन पडते. रामू घाबरतो, अरे देवा, माझी एकमेव कुऱ्हाड पाण्यात पडली आहे. आता मी माझं काम कसं करू? तो निराश होऊन नदीकिनारी बसून रडू लागला. अचानक नदीतून एक प्रकाश बाहेर आला आणि जलदेवता प्रगट झाले. LakkuTodaya, तू का रडतो आहेस? रामू नम्रतेने म्हणतो, माझी एकमेव अशी लाकडी कुऱ्हाड नदीत पडली आहे आणि त्याशिवाय मी माझे काम कसे करू आता? असे म्हणत LakkuTodaya परत रडायला लागतो. देव त्याच्या प्रामाणिकतेची परीक्षा घ्यायचे ठरवतात. जलदेवतेने नदीतून चमकदार अशी एक चांदीची कुऱ्हाड काढली आणि विचारले, ही तुझी कुऱ्हाड आहे का? नाही देवा, माझी कुऱ्हाड तर लाकडाची होती, ही माझी नाही आहे. मग देवतेने सोन्याची कुऱ्हाड काढली आणि विचारले, मग ही तुझी कुऱ्हाड आहे का? नाही देवा, हीही माझी नाही आहे. शेवटी देवतेने त्याची खरी लाकडी कुऱ्हाड बाहेर काढली. ही तरी कुऱ्हाड तुझी आहे का? रामू आनंदाने उत्तरतो, हो देवा, हीच लाकडी कुऱ्हाड माझी आहे. रामूच्या प्रामाणिकपणामुळे देवता आनंदी झाले आणि म्हणाले, तुझ्या या सचोटीमुळे मी प्रसन्न झालो आहे. मी तुला या तिन्ही कुऱ्हाडी बक्षीस म्हणून देत आहे. तू नेहमी असंच सत्य मार्गाने चालत राहा. हे पाहून रामू खूप आनंदी झाला आणि देवाला त्याने धन्यवाद दिले आणि आपल्या घरी परतला. मुलांनो, आपण या कथेमधून काय शिकतोय? सत्य आणि सचोटीच्या मार्गाने चालणाऱ्याला नक्कीच यश मिळते. धन्यवाद.